पुढे गुड मॉर्निंग सगळ्यांना. वाटत असेल सकाळी सकाळी काय, पहाटे 5 वाजता उठून भाकरी आणि 2 भाज्या केलेल्या आहेत. हे बघा वड्या आणि इकडे बटाटा. खैरनार सरांसाठी नाशिकला आलेले आहेत खैरनार सर मला घेऊन सोडवायला आणि आता मी चालली आहे पुण्याला गुरुबाळाकडे. तर त्यांना सकाळी आणि संध्याकाळचं जेवण तयार केलं आणि आता बस आहे 7:15 वाजे. मी 5 वाजेची उठली पण मी काही टाईम बघितला नाही, नंतर मला किती वेळ लागला काय, आणि बाहेर आले तर फार अंधार. सर आजच्या दिवस राहणार आहेत आणि लगेचच उद्या जाणार आहेत, तर त्याच्यामुळे ना आजच्या दिवसापुरतीच्याच मी इथे भाकरी केलेल्या आहेत, म्हणजे दोघं वेळच्या आणि 4 भाकरी केल्या. कारण कसं आहे म्हटलं एखादी उरली तरी चालेल, समजा जर त्यांना वाटलं तर त्यांना जर शिळी भाकर खूप आवडते, ॲक्च्युली एवढं खायला नको शिळं, पण आवडमुळे ते काय म्हणतात एखादी एक्स्ट्रा करून जात जा. चला आता STने जायचं आहे त्याच्यामुळे म्हटलं वेळेतच पोचायचं, असं माझं नेहमीचंच आहे. <laughs> काल मग कसं मग गाडीतून खैरनार सर आता नाशिकला मला घेऊन आले. आता चालली निघाली STने जायला. आता STने प्रवास करायचा म्हटला म्हणजे ना, म्हटलं जास्त कपडे न खराब न करता, आणि कपडे पण मी जास्त नाही घेतले. निखिल नंतर येणार आहे ना, तर त्याला म्हटलं माझ्या बॅगा पण घेऊन ये, त्याचं काम चालूच असतं येण्या जाण्याचं, तर तो घेऊन येतो. तसं माझ्या ज्या ज्या वस्तू राहून जातात ना त्या राहून जाता, म्हणजे मी ते यावेळेस ठेवूनच आलेली आहे. म्हटलं एवढं ओझं मला नाही न्यायचं, कसं आहे उतरलं की पटकन निघता येतं, टॅक्सी मिळाली की लगेचच किंवा रिक्षा. चला गाडी काढता ना.
अहो नाही, आताशी 6:30 झाले.
काय सांगता?
तुझ्याकडे किती वाजले?
थांबा मोबाईलमध्ये सांगेल बरोबर मोबाईल. ठेवताय बॅग. राहा व्यवस्थित, तब्येतीची काळजी घ्या.
हो, येस.
गावाकडे कसं आहे घरगुती ना, आमचं जे शेती करतात ना त्यांच्या घरूनच जेवण येतं खैरनार सरांना दोघं टाईमचं, त्याच्यामुळे बाहेरचं असं काही खाण्याचं त्यांना म्हणजे सवय पण नाही ना आवडत पण नाही. <laughs> सोडवायला आले. सकाळच्या वेळेचा प्रवास ना अजिबात कळत नाही आणि पटकन पोचतं पण माणूस, आणि थोडाफार मध्ये डोळा पण लागून जातो ना, तर वेळ पण निघून जातो पटकन असा.
आणि सकाळची ना शिवाई असते ना त्या गाडीने जायला मला पण आवडतं, कारण मग प्रत्येक वेळेस आपल्याला सोडवायला येणार जाणार प्रत्येकजण, मग जाऊ दे म्हटलं. मी आता ना मला सवयच करून घेतलेली आहे. तर चला आता इथे ना छान असं फाउंटन हॉटेल आलेलं आहे. इथे ST थांबलेली आहे, म्हणजे त्यांचा असेल थांबा इथला, तर ती तिथेच थांबते, कारण सरकारी असलं ना त्यांचं ठरलेलं असतं. तर मग आता या फाउंटन हॉटेलला म्हटलं काहीतरी थोडासा नाश्ता करायचा आहे आणि शुगर असल्यामुळे कसं आहे वेळेवर थोडा नाश्ता झाला ना बरं पडतं, नाही तर उगाचच चक्कर यायचं ना, आपण एकटं पण आहोत म्हटलं. मला ना इडली वडा खूप आवडतो, म्हणजे मला हे दोघं कॉम्बिनेशन, त्याच्याबरोबर ते जे सांबार असतं ना मस्त आहे, गरम गरम प्यायला खूप आवडतं. फाउंटन हॉटेलमध्ये मस्त इडली वड्याचा नाश्ता केलेला आहे आणि मस्त शिवाई आता निघालेली आहे पुण्याला जायला. चला असा सोबत भेटूया पुढे आपण पुण्यात गेल्यावर. आजी आली, परत आली आजी.
कोण आलं गुरु? गुरु
हे घे बॅग घे, बॅग घे,
कोण आलं?
बॅग घेतली गुरुने. चला आपण ठेवू, चल धर बॅग ठेवून येऊ आपण. माझं बाळ किती याच्याने पकडतोय गो. बाबा कुठे? चल बस एवढंच पाहिजे होतं.
गुरु बाबा कुठे आहेत? बाबांना हाक मार.
अय्यो, कसं हसतं, हसतं, कसं करतोय? ओहो.
शाळेत माझं परत परत पाणी काढायला
काय रे खेळताय का तुम्ही? दीदीकडे भेटायला गेली लेकरांना म्हणजे नातवांना.
काय गरज नाही कोणाची मदत.
काय ग आर्या?
त्यासाठी आपण पण
हा एका
हाय
कोणासाठी करावं लागतं.
एका हाताने भूक लागलं.
हाय म्हण सगळ्यांना, हाय म्हण.
काय आलं मला?
त्या बटनवर दाखव दाखव तुझी बुक्की.
हा हा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल नका विसरू.
पण काय झालं माझ्या हाताला?
हाताला फुटबॉल लागला,
लागला.
तुटून गेला.
चल बस झालं, चल माझ्यापेक्षा उंच झाला बघितलं.
दीदी म्हणजे माझी मोठी मुलगी तिथेच राहते, मग तिच्याकडे गेली नातवांना भेटायला, त्यांची सगळ्यांची भेटबीट घेतली. कारण ना 8-10 दिवस झाले का असं वाटतं किती दिवस झाले यांना भेटून. आणि गुरुलाही त्यांच्याकडे ना खेळायला खूप आवडतं, तर मग तिथे थोडा वेळ थांबली मी. मग घरी आली नंतर ना सरलास किचनचा एक व्हिडिओ शूट करायचा होता, तो केला. निखिलला ना छोले खायचे होते, छोले म्हणे छोले आणि कुलचे कर म्हटला तो. तर मग सकाळी ना नैनिशाने भिजवलेले होते हरभरे, तर ते शिजवले आणि मस्त अशी फोडणी दिली आणि खूप मस्त झाले होते मात्र बरं का ते छोले, खूप छान. त्याच्याबरोबर कुलचे पण अगदी मस्त गव्हाच्या पिठाचे केले होते, सोप्या पद्धतीने घरात जे जे साहित्य होतं ना त्याचंच केलं. आणि ह्या पद्धतीचा व्हिडिओ मी पहिल्यांदा शूट केला. मी ॲक्च्युली आडवा शूट करत असते किचनच्या चॅनलचा, पण बघू म्हटलं करून पाहू, तर खरंच छान झाला होता पण व्हिडिओ.
मस्त घरगुती साहित्यात आणि अगदी ढाबा स्टाईल छोले झाले होते आणि कुलचे तर त्याहूनही भारी झाले होते. संध्याकाळच्या स्वयंपाकात आज ना छोले कुलचेच केले होते. मस्त असे गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे ना आमच्या गुरुबाळाला पण खाता आले आणि एक नंबर झाले होते. असा हा व्हिडिओ खूप सुंदर झालेला आहे. तुम्ही सरलाच किचनवर जाऊन नक्की बघा. रेसिपी पण खूप छान झालेली आहे, नक्की ट्राय करा आणि त्या किचनलाही मस्त सपोर्ट असू द्या तुमचा. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. वाव, बघा एक नंबर, अगदी मौसूद आहेत. चला भेटूया मग परत.